नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. आज शिवरायांची 394वी जयंती. मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय जयंती सोहळा संपन्न. आरक्षणाची 2-3 मोठ्या लोकांची मागणी होती, शेवटी मोठ्यांचे चालते. 21 फेब्रुवारीनंतर सरकारची चर्चाही बंदचा जरांगेंचा इशारा. निवडणूक आयोग 5 वर्षे काय करतो? राज ठाकरेंचा शिक्षकांना कामाला जुंपल्यावरून थेट सवाल. बीजेपी MNS युतीवर साधले मौन. उद्धव ठाकरे गटाने 18 लोकसभा मतदारसंघावर नेमले समन्वयक, याच ठिकाणी पक्ष निवडणूक लढण्याची शक्यता. शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे यांच्या गाडीचा दिल्लीमध्ये अपघात, ओव्हरटेक करताना वाहनाने गाडीला मारली जोरात ठोकर. 200 आमदार 300 खासदार असताना बीजेपीला आमचे लोक हवेत, सुप्रिया सुळे जयंत पाटील यांच्या पक्षांतराच्या चर्चेला प्रत्युत्तर. उद्या काय होईल सांगता येत नाही, लोकांचे विचार दररोज बदलतात, पण काहीजण येण्याच्या तयारीत, बीजेपीच्या बावनकुळेंचे सूचक विधान. शिर्डी लोकसभा मतदारसंघावर रामदास आठवले यांचा दावा, म्हणाले मला लोकसभेत यायचंय. आणि कुपवाड्यातील पुतळा पाहून अंगात ऊर्जा संचारली, शिवनेरीवर मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितली आठवण, पंतप्रधान मोदींनी मराठीतून दिल्या शुभेच्छा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने आज सकाळी शिवतीर्थावर शासकीय शिववंदना संपन्न झाली. यावेळी आमदार संदीप क्षीरसागर, बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे, पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, तहसीलदार सुहास हजारे, अप्पर जिल्हाधिकारी स्वामी, नगरपालिकेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे, कविता जाधव, DYSP Golde, माजी आमदार सय्यद सलीम, झुंजार धांडे, नितीन धांडे, गोपाळ धांडे, गजानन कदम, अशोक रोमन, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष दत्ता साळुंके, उपाध्यक्ष सिद्दीक फारुकी, सचिव यांच्यासह शिवप्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सगळे सोयरेबाबत काढलेल्या अध्यादेशाची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी यासाठी अंतरवाली सराटी येथे दिनांक 10 फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण सुरू झाले असून त्यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना भेटण्यासाठी राज्यभरातील लाखो मराठा समाज बांधव अंतरवाली सराटीमध्ये दाखल होत आहेत. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून गेवराई तालुक्यातील मराठा समाजातील महिला पुरुष यांच्या वतीने तहसील कार्यालय गेवराई येथे शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून जेल भरो आंदोलन करण्यात आले. मराठा समाजाच्या मागण्यांचे निवेदन सकल मराठा समाज गेवराई तालुका यांच्या वतीने तहसीलदार संदीप खोमने यांना देण्यात आले. पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई.
परभणी जिल्ह्यातील पूर्णेतील डिझेल घोटाळ्याच्या प्रकरणातील कोणाही दोषीची गय केली जाणार नाही अशी माहिती रेल्वे सुरक्षा बलाचे पोलीस महानिरीक्षक अरोमासिंह ठाकूर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. दिनांक 29 जानेवारी रोजी शिंगणापूर पाटीवर परभणी पोलीस दलाने एक टँकर जप्त करीत पूर्णा रेल्वे जंक्शनवरून डिझेल अन्यत्र म्हणजेच काळ्या बाजारात विक्रीस न्यावयाचा प्रयत्न उघडकीस आणला. या प्रकाराने मोठी खळबळ उडाली. टँकर चालकासह मालकाने चौकशीतून उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे स्थानिक पोलिसांना यामागे मोठे काळेबेरे असावे असा संशय आला. हे प्रकरण पूर्णा रेल्वे पोलिसांकडे सुपूर्द केल्यानंतर यातील आरोपी निश्चित करण्यात आले. त्यापैकी 5 आरोपींना अटक करण्यात आली. डिझेल टँकर चालक व मालक या दोघांचाही त्यात समावेश आहे. या प्रकरणात एका कर्मचाऱ्यास निलंबित करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर रेल्वेचे पोलीस महानिरीक्षक अरोमा सिंह ठाकूर यांनी पूर्णेत भेट देऊन प्रकरणाचे गांभीर्य ओळखून घेतले. या प्रकरणात संथ गतीने तपास सुरू असल्याबद्दल खंत व्यक्त केली. काही कर्मचारी सहकार्य करीत नाहीत हे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी या प्रकाराबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करीत आपण उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या कानावर हा प्रकार टाकू अशी ग्वाही त्यांनी दिली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. बीड शहरातील शिवप्रेमी प्राध्यापक शिक्षक समितीने आगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रबोधनात्मक शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित केला आहे. या निमित्ताने बीड शहरामध्ये शिवकालीन शस्त्र प्रदर्शन सोहळा व व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. या दोन्ही कार्यक्रमास शिवप्रेमी शिक्षण संस्था संचालक, सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, जिल्हा परिषद तसेच माध्यमिक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, युवक युवतींसह विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन शिक्षक प्रेमी शिक्षक, प्राध्यापक व कर्मचारी आयोजित शिवजन्मोत्सव समितीचे प्रमुख प्राध्यापक सत्येंद्र पाटील सर यांनी केले. महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रातील हा पहिलाच प्रयोग ठरला आहे. या शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने उद्या मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी आशीर्वाद मंगल कार्यालयात दुपारी 4 वाजता विशेष पोलीस महानिरीक्षक श्री अंकुशरावजी शिंदे यांच्या हस्ते भव्य शस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन होणार आहे. या प्रदर्शनात हजारो शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. हे प्रदर्शन 20 फेब्रुवारीपासून 21 फेब्रुवारीपर्यंत सर्वांसाठी खुले राहणार आहे. बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता भव्य रक्तदान शिबिर आणि सायंकाळी 6 वाजता सरखेल कान्होजी राजे आंग्रे यांचे वंशज श्री रघुजी राजे आंग्रे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी आत्माराम वावळ, बीड. माऊली विद्यापीठ केज संचलित आदर्श बालवाडी व माऊली प्राथमिक विद्यालय बीडचा शिवजन्मोत्सव व वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या थाटामाटात दिनांक 16 फेब्रुवारी रोजी संपन्न झाला.
माऊली विद्यापीठ केजचे संचालक नवनाथ थोटे बापू यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. या प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी अजय बहिर, दैनिक दिव्य लोकप्रभाचे संपादक संतोषजी मानुरकर, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी तुकाराम जाधव, सुप्रसिद्ध शिवव्याख्याते ज्ञानदेव काशीद, महिला महाविद्यालय प्राचार्य संध्या आयस्कर, दैनिक झुंजार नेताचे उपसंपादक अशोक सुखवसे, दिव्य मराठीचे आनंद डोंगरे, शाळेचे मुख्याध्यापक संतोष माने यांची उपस्थिती होती. समारोप प्रसंगी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना नवनाथ थोटे यांनी शाळेचे कौतुक करत शाळेच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी मदत करू असे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सहशिक्षिका आवाड वंदना यांनी केले, तर सूत्रसंचलन सहशिक्षिका संजीवनी थिटे व सहशिक्षक रमाकांत डोळस यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.